जीवस्य कंठस्थ मैत्रीण कामिनीला भेटायला साक्षी आपल्या पतीसह दिल्लीला तिच्याकडे गेली तेव्हा तिथलं वैभव बघून डोळेच दिपले तिचे. पण नंतर काय घडलं ज्यामुळे आपला चार पाच दिवसांचा मुक्काम त्यांना दुसऱ्याच दिवशी आवरावा लागला? ट्रेन नवी दिल्ली रेल्वे स्टेशनवर पोहोचणार होती. साक्षी आपलं सामान आवरत होती. तिनं स्वतःचे केस व्यवस्थित केले. चेहरा स्वच्छ पुसला. नवऱ्यालाही आवरून घ्यायला सांगितलं. तेवढ्यात तिचं लक्ष त्याच्या शर्टाकडे गेलं. हे काय, कसला डाग पडलाय शर्टवर? तिनं विचारलं. अगं, काल रात्री जेवताना सांडलंय काहीतरी, तो खजील होऊन म्हणाला. साक्षी एका मध्यमवर्गीय कुटुंबातली मुलगी. सावळी पण अत्यंत आकर्षक. नवरा सौरभ सरकारी नोकरीत साधा क्लार्क होता. लग्नाला पंधरा वर्ष झाली होती. एक मुलगा होता तेरा वर्षांचा. साक्षीच्या गावात एकच सरकारी कॉलेज होतं. गावातील आणि आसपासच्या कसब्यातील गरीब, श्रीमंत, मध्यमवर्गीय अशा सर्वच स्तरातील मुली तिथंच शिकायच्या. गावातील सर्वात श्रीमंत व्यापाऱ्यांची मुलगी कामिनीही साक्षीच्याच वर्गात होती. खरं तर आर्थिक दृष्टीनं कामिनी मोठ्या शहरातल्या कॉलेजात शिकू शकली असती, पण घरातून तिला बाहेरगावी पाठवण्याची परवानगी नसल्यानं तिनं इथंच शिकायचं ठरवलं. एकाच वर्गात एकाच कॉलेजात असल्यानं साक्षी व कामिनीची खूपच छान मैत्री होती. कॉलेज व्यतिरिक्त वेळ मिळेल तेव्हा दोघी एकत्र असायच्या. त्यांच्या मैत्रीचं घरच्यांना आणि गावातील लोकांनाही कौतुक होतं. ग्रॅज्युएट झाल्या झाल्या कामिनीला एक चांगलं स्थळ सांगून आलं आणि ती लग्न करून सासरी दिल्लीला निघून गेली. साक्षीचं लग्न ठरण्यात सर्वात मोठी अडचण त्यांची आर्थिक परिस्थिती होती. सोनं, हुंडा, मानपान त्यांना गरिबीमुळे शक्य नव्हतं आणि पैशाशिवाय चांगलं स्थळ मिळत नव्हतं. शेवटी एकदाचं साक्षीचंही लग्न ठरलं. गावातलंच सासर मिळालं. लग्नानंतर दोघा मैत्रिणींची ताटातूट झाली. कामिनी दिल्लीला असेल एवढंच साक्षीला माहीत होतं, पण पत्ता वगैरे काहीच ठाऊक नव्हता. कामिनीच्या वडिलांनीही इथला व्यापार व्यवसाय आवरून दिल्लीलाच मोठ्या प्रमाणात व्यवसाय सुरू केला होता. आता माहेरचं या गावात नाही म्हटल्यावर कामिनी तरी मुद्दाम वाकडी वाट करून इकडे कशाला येईल? त्यामुळेच दुरावा जास्त जाणवत होता.
साक्षीचा नवरा सरकारी नोकरीत होता, पण साधा कारकून होता. बेताच्या उत्पन्नात ती कसाबसा संसार रेटत होती. सकाळ व्हायची, दुपार व्हायची, तशीच रात्रही व्हायची. दिवसामागून दिवस असेच कंटाळवाणे जात होते. साक्षीला या नीरस आयुष्याचा कंटाळा आला होता. काहीतरी बदल, कुठला तरी प्रवास असं तिला हवं होतं. अशा वेळी तर तिला कामिनीची खूपच आठवण यायची. मनात यायचं, कामिनी श्रीमंतीत दिल्लीसारख्या ठिकाणी किती मजेत राहत असेल. लग्नाला चौदा वर्ष झाली. एवढ्या अवधीत साक्षीला कामिनीची काहीही माहिती मिळाली नव्हती. कॉलेजमधल्या सोबत शिकणाऱ्या मुलींपैकी कधी कुणी गावी माहेरी आल्या तर भेटायच्या. याच सुमारास दिल्लीहून कुठल्या तरी कामासाठी कामिनीचे वडील आपल्या जुन्या गावी आले होते. ते आवर्जून साक्षीला भेटले. त्यांनी साक्षीला कामिनीचा पत्ता व फोन नंबर दिला. साक्षीला खूप आनंद झाला. आता दोघी मैत्रिणी फोनवर बोलायच्या. दोघींजवळ सांगायला इतक्या वर्षातल्या कितीतरी घडामोडी होत्या. कामिनी तिला म्हणायची, दिल्लीला ये, तुला दिल्ली दाखवते. साक्षीला ठाऊक होतं आपला नवरा तयार होणार नाही. त्याला आपलं काम बरं, आपण बरे असं वाटायचं. त्यामुळे साक्षी तिच्या आमंत्रणाला प्रतिसाद देत नव्हती. शेवटी एकदा साक्षीचा नवरा दिल्लीला यायला राजी झाला. साक्षीला खूप आनंद झाला. तिनं कामिनीला ती नवऱ्यासह येत असल्याचं कळवलं. कामिनीनंही ती स्वतः रेल्वे स्टेशनवर रिसीव्ह करायला येईल हे कळवलं. कितीतरी दिवसांनी साक्षी प्रवासाला निघाली होती. त्यातून दिल्लीला लाडक्या मैत्रिणीकडे. साक्षी खूपच आनंदात होती. तिनं ऐकलं होतं साक्षीच्या सासरी खूप वैभव आहे. गाडी, बंगला, नोकर चाकर, नवराही दिसायला चांगला आणि वागायला समजूतदार आहे. कामिनीचा संसार बघायची, तिला कडकडून भेटायची साक्षीला घाई झाली होती. गाडी स्टेशनवर आली. सामानासह साक्षी उतरली. कामिनी तिला घ्यायला आली होती. दोघींनी एकमेकांना बघितलं आणि त्यांचे चेहरे आनंदानं फुलले. कामिनी तर आता अधिकच सुंदर दिसत होती. तिचं वय जणू तिथंच थांबलं होतं. जीन्स आणि टॉपमध्ये ती अजूनच स्मार्ट दिसत होती. कॉलेजला जाणारी मुलगीच वाटत होती. कामिनी स्वतःच कार ड्राईव्ह करत होती. दिल्लीच्या रुंद गुळगुळीत डांबरी रस्त्यांवरून तिची गाडी चालली होती. साक्षी तिच्या शेजारी बसली होती. सौरभ मागे बसला होता. तू एकटीच का आलीस? भाऊजी का नाही आले? साक्षीनं बाळबोध प्रश्न विचारला. अगं बाई, ही दिल्ली आहे. इथे जो तो आपापल्या वाट्याचं आयुष्य जगत असतो. कामिनीनं तिला महानगरातल्या आयुष्याची कल्पना दिली. तुझ्या भाऊजींशी पटत नाही का? साक्षीनं पुन्हा भाबडेपणानं विचारलं.
तसं नाही ग, म्हणजे काय आहे, वैभव रात्री उशिरा घरी येतात. आल्यावरही बराच वेळ कॉम्प्युटरवरच काम करत असतात. त्यामुळे सकाळी लवकर उठणं त्यांना जमत नाही, कामिनीनं खुलासा केला. असं होय, पण हे तर अवघडच आहे ग बाई. अवघड कसलं आलंय, आता तर हेच रुटीन आयुष्य झालंय, कामिनी म्हणाली. बोलता बोलता कितीतरी अंतर कापून कार घरी पोचली सुद्धा. कामिनीचं घर म्हणजे राजमहालच होता. कितीतरी लक्झरी कार्स उभ्या होत्या. घरासमोर गार्ड होता. बागेत दोन तीन माळी काम करत होते. गार्डन अत्यंत शोभिवंत आणि भक्कम असा लोखंडी दरवाजा म्हणजे कंपाऊंड गेट उघडलं. कामिनीनं गाडी सरळ आत घेतली. लगेच दोन नोकर धावत आले. हे सगळं बघून साक्षीला कामिनीचा हेवा वाटला. काय थाट आहे हिचा, वा. गाडीतलं सामान काढा आणि गेस्ट हाऊसमध्ये ठेवा, कामिनीनं मालकिनीच्या रुबाबात म्हटलं. मग साक्षी आणि सौरभकडे बघून तिनं प्रेमानं म्हटलं, ये साक्षी, भाऊजी या ना प्लीज. साक्षी आणि सौरभ चकित होऊन बघत होते. सगळीकडे श्रीमंती आणि उत्तम व्यवस्था जाणवत होती. सौरभनं कोपरानं साक्षीला डिवचून खुणेनच म्हटलं, काय मस्त आहे ना? त्यांनी तर फक्त सिनेमात असे महाल बघितले होते. एखाद्या फिल्मच्या सेटवरच आलोय असं त्यांना वाटलं. त्यांना दिलेल्या गेस्टरूमच्या किंग साईज बेडवर पडून त्यांनी थोडी विश्रांती घेतली. मग त्यांच्या स्वतःच्या घरातल्या हॉल एवढ्या मोठ्या बाथरूममध्ये स्नान उरकून घेतलं. स्वच्छ शुभ्र संगमरवरी बाथरूममध्ये उत्तम प्रतीच्या पोर्सेलिनची सॅनिटरी वेअर्स होती. गरम थंड पाण्याच्या स्टीलच्या चकचकीत तोट्या, उंची साबणं व शॅम्पू पावडर, सेंट, शॉवर खाली आंघोळ केल्यावर खूपच प्रसन्न वाटलं. एवढ्यात नोकरानं दारावर टकटक करून सांगितलं की बाईसाहेब नाश्त्यासाठी वाट बघतायत. सकाळचे अकरा वाजत आलेले. ब्रेकफास्ट टेबलाशी कामिनी व वैभव बसले होते. साक्षी व सौरभ तिथं पोचले. साक्षीनं टेबलकडे एक नजर टाकली. अनेक पदार्थ तिथं मांडलेले होते. ये साक्षी, या भाऊजी, हे वैभव माझे पती, कामिनीनं ओळख करून दिली. वैभवनं साक्षीकडे बघितलं तर तिच्या आकर्षक चेहऱ्यावर त्यांची दृष्टीच खिळून राहिली. देखण्या कामिनीपेक्षाही साक्षीचं रूप त्याला अधिक आकर्षक वाटलं. सौरभच्या लक्षात आलं, वैभव टक लावून साक्षीकडे बघतोय. त्यानं पटकन पुढे होत हॅलो म्हणत वैभवशी शेकहँड केला. मी सौरभ, त्यानं म्हटलं. हो, ही माझी मैत्रीण साक्षी आहे आणि हे माझे भाऊजी. आपण जीजू म्हणतो ना, तेच हे.
कामिनी म्हणाली. नाश्ता करताना कामिनीला वैभवनं विचारलं, आज तुमचा काय कार्यक्रम असेल? माझा सगळाच वेळ आता साक्षी आणि जीजू बरोबर असणार आहे. जोपर्यंत हे दिल्लीत आहेत तोवर मी ह्यांच्याच बरोबर राहीन. साक्षीच्या हातावर आपला हात ठेवत कामिनी म्हणाली. ठीक आहे, यांची नीट काळजी घे. त्यांना भरपूर फिरवून आण. सगळी दिल्ली दाखव. मला आता निघायचं आहे. रात्री माझी वाट बघू नकोस. मी कदाचित घरी येईन, कदाचित बाहेरच रात्री राहावं लागेल, वैभव म्हणाला. प्लीज वैभव, निदान एक दोन दिवस तरी. पुढे कामिनीला बोलायचं होतं, पण जरा कडक आवाजातच वैभव म्हणाला, जरा समजून घेत जा. माझी महत्वाची डील्स एवढ्यातच व्हायची आहेत. मी सध्या बिझीच असेल. ओके, कामिनीनं म्हटलं. ज्या पद्धतीनं वैभव तिला बोलला होता ते नक्कीच अपमानास्पद होतं. तिने डोळ्यातलं पाणी लपवत साक्षीची नजर टाळली. साक्षीला जाणवलं की कामिनी आणि वैभवचे संबंध चांगले म्हणजे निकोप नाहीत. ती काहीच बोलली नाही, पण वैभव सतत तिच्याकडे बघतोय याची जाणीव झाल्यामुळे थोडी कावरी बावरी झाली होती. कामिनीनं संपूर्ण दुपार साक्षी व सौरभला खूप फिरवलं. इंडिया गेट, लाल किला, राष्ट्रपती भवन, संसद भवन, लोधी गार्डन कितीतरी गोष्टी दाखवल्या. त्यांना खूप खायला प्यायला घातलं. त्यांची सर्वतोपरी काळजी घेतली. दिवसभर तिघं खूप गप्पा मारत होते. सायंकाळी घरी परतले. रात्रीची जेवणं आटोपल्यावर कामिनीनं साक्षीला म्हटलं, आजच्या रात्री तू भाऊजींना सोड आणि माझ्याजवळ झोप. खूप वेळ आपल्याला गप्पा मारता येतील. तू रोज माझ्याजवळ राहशील तर तुझ्या भाऊजींना मी नेहमी करता सोडू शकते. गमतीनं हसत साक्षी म्हणाली, नको ग, इतका अन्याय होऊ देणार नाही. फक्त इथं तुम्ही आहात तेवढे दिवस तू माझ्याजवळ झोप, कामिनीनं म्हटलं. कामिनीनं साक्षीला तिच्या संसाराबद्दल विचारलं, भाऊजींबरोबर तू सुखात आहेस ना? संसार कसा चाललाय? मुलगा तुझ्याबरोबर आला असता तर छान झालं असतं. तो त्यांच्या काकाकडे किती दिवस राहणार आहे? तुझी दिनचर्या काय असते? तुला काही प्रॉब्लेम तर नाहीये ना? कामिनीचे प्रश्न संपत नव्हते. साक्षी म्हणाली, आमचं काय घेऊन बसलीस ग? आमचं जगच मुळात छोटंसं आहे. आम्ही मध्यमवर्गीय माणसं. नवरा सकाळी नऊला ऑफिसात जातो, संध्याकाळी सहाला घरी परत येतो. तसं ऑफिस घरापासून फार लांब नाहीये, त्यामुळे कधी कधी जेवायला घरीच येतात. रात्री आठला जेवतात आणि दहा पर्यंत झोपतोही आम्ही. सकाळी लवकर उठून आम्ही दोघं वॉकला जातो. बस एवढंच आमचं आयुष्य, हीच आमची दिनचर्या. साक्षी म्हणाली, तुला काही त्रास तर नाहीये ना? भाऊजी नीट वागतात ना?
छे छे, तसा त्रास काहीच नाही. नवरा मला मान देतो, माझी काळजी घेतो, कामात मला मदतही करतो. तसा त्यांचा स्वभाव शांत आहे. एकूणच सगळं बरं चाललंय. पण तुझ्यासारखं वैभव, तुझ्यासारखी श्रीमंती नाहीये ना माझ्याजवळ. साक्षी खिन्नपणे म्हणाली. नाहीये तेच चांगलं आहे ग. जे तुझ्याजवळ आहे ते सगळंच माझ्यापेक्षा चांगलं आहे. तू सुखी आहेस साक्षी. काय चेष्टा करतेस ग कामिनी? कुठं तू, कुठं मी? या वयातही तू स्वतःला किती छान मेंटेन केलं आहेस. आणि नाहीतर मी. तुझ्याजवळ खूप काही आहे ग कामिनी, साक्षीनं म्हटलं. कामिनीचे डोळे भरून आले. डोळ्यातून अश्रू वाहू लागले. साक्षी हतप्रभ झाली. काय झालं कामिनी, का गरडतेस? तिनं प्रेमानं विचारलं. काही नाही ग, आपले ते गावातले जुने दिवस आठवले. कामिनी दाटून आलेल्या कंठानं म्हणाली. कामिनी, खरं सांग, काय झालं? तू इतकी इमोशनल का झालीस? तिचे अश्रू पुसत साक्षीनं विचारलं. आणि मग कामिनी बोलायला लागली. साक्षी, तू हा जो सगळा थाटमाट, वैभव, पैसा बघते आहेस ना, हे काही खरं नाही. दिसायला दिसतंय ते, पण त्यात मनाला सुख नाही, समाधान नाही. हे आयुष्य जगताना किती देखावा, किती खोटेपणा करावा लागतो ते तुला ठाऊक नाहीये. फक्त पैसा असला म्हणजेच सुख असतं असं नाही. हा फक्त वरवरचा झगमगाट आहे, यात सुख नाही, मानसिक शांतता नाही. नवरा रात्री उशिरा घरी कधी येतो मला कळत नाही. आल्यावर माझ्याजवळ येऊन कधी झोपतो तेही मला कळत नाही. कित्येक दिवस आमच्यात संवादही घडत नाही. म्हणायला मी मॉडर्न आहे, अजूनही तरुण दिसते, पण हे सगळं कुणासाठी? माझ्या रात्री मी एकटीच तळमळत काढते आणि दिवस जातो मैत्रिणींच्या किटी पार्टीत. खरं सांगते, माझं स्वतःचं असं काहीच नाहीये. माझ्या मर्जीनं मला जगता येत नाही. मी काय खावं, काय घ्यावं, काय घालावं हे दुसरंच कुणी ठरवतं. मला तर असं वाटतं साक्षी, की स्त्री कितीही शिकली, कितीही उच्च पदावर असली, स्वतःचा व्यवसाय करत असली, तरी एकदा तिनं घरात पाऊल टाकलं की ती नवऱ्याच्या ताब्यात असते. स्त्रीला अपूर स्त्रीला अपूर्ण अन्न पुरतं, साधे कपडे चालतात, शारीरिक व्यंग असलेला नवराही चालून घेते ती. पण मानसिकदृष्ट्या अपंग असलेला, अजिबात समजूतदारपणा नसलेला, काहीसा विकृत किंवा कामांध नवरा कसा खपून घ्यायचा? कसं त्याला सांभाळायचं?
कामिनी बोलत होती, मनातलं सगळं सांगत होती आणि साक्षी चकित होऊन ऐकत होती. तिची व्यथा, वेदना, पीडा साक्षीला नवी होती. साक्षी, मला सांग, ज्या पुरुषाची स्वतःचीच काही ओळख नाही, स्वतःचीच काही आयडेंटिटी नाही, त्याच्या पत्नीला काय महत्व असणार ग? वैभव तीन भावात सर्वात मोठे आहेत, पण आमचा सगळा व्यवसाय, सगळा पैसा धाकट्या दोघांच्या हातात आहे. त्यांनी घेतलेला निर्णय, त्यांनी दिलेला आदेश वैभवला ऐकून घ्यावा लागतो. त्यामुळेच मी किंवा माझी मुलंही आश्रितांचं जीवन जगतोय. धाकटे भाऊ जे काम सांगतात तेच वैभव करतो. ते जिथं पाठवतात तिथं जातो. आपल्या भावांना तो काही म्हणूच शकत नाही. भावांनी त्यांना चांगलं म्हणावं म्हणून ते त्यांच्याशी लाड घोटेपणा करतात आणि माझ्याकडे, मुलांकडे साफ दुर्लक्ष करतात. मला शंभर रुपये जरी हवे असले तरी धाकट्या दिरांकडे हात पसरावा लागतो, कामिनी म्हणाली. पण कामिनी, एकत्र कुटुंबात असं? तिला मध्येच थांबवत कामिनीनं म्हटलं, होय साक्षी, एकत्र कुटुंबात तडजोड करावीच लागते. पण कुणाच्या दडपणाखाली दुसऱ्याच्या स्वतःच स्वतःच चिरडलं जात असेल तर? पत्नीला स्वतःच्या नवऱ्याबरोबर जगण्याचा हक्क आहे ना? तो तिला मिळू नये? आपल्या बायकोचा बळी एवढ्यासाठी द्यायचा की भावांनी आपल्याला वाईट म्हणू नये? मला तर नवऱ्याला काही म्हणायचाही हक्क नाही. तू खरोखर सुखी आहेस साक्षी. तुला माहीत आहे तुझा नवरा कधी घरी येईल. आल्यावर तुम्ही दोघं एकत्र जेवाल, गप्पा माराल, एकत्र झोपाल. तुला त्यांना किती पगार मिळतो ते माहीत आहे. मला तर वैभवबद्दल काहीच माहीत नसतं. कधी तो येईल, कधी तो येणार नाही, बरोबर जेवेल, रात्री झोपेल, काहीच नाही, कामिनी म्हणाली. कामिनीने स्वतःचं आयुष्यच उलगडून ठेवलं साक्षीसमोर. चल कामिनी, आता झोपूयात. रात्रीचा एक वाजून गेला आहे, साक्षीनं म्हटलं. खरंच ग, झोपायला हवं. तुलाही प्रवास करून आल्यावर विश्रांती मिळाली नाहीये, कामिनी म्हणाली. मी जरा सौरभला बघून येते. तो झोपला नसेल तर मी तिथंच झोपते, नाहीतर तुझ्याकडं येते. ठीक आहे, बघून ये, कामिनी बेडवर आडवी होत म्हणाली. साक्षीच्या मनात खळबळ माजली होती. वैभव कामिनीशी असा का वागतो? इतकी सुंदर, तारुण्या तारुण्यानं रसरसलेली, हुशार, प्रेमळ बायको असताना तो तिच्याकडे दुर्लक्ष कसा करू शकतो? आणि आज सकाळी ब्रेकफास्टच्या वेळी तो ज्या पद्धतीने साक्षीकडे बघत होता ती नजर कामुक होती. त्या नजरेत एक आकर्षण होतं आणि आमंत्रणही. विचारांच्या नादात ती आपल्या गेस्टरूमकडे जात असताना तिला एका खोलीत उजेड दिसला. यावेळी कोण असेल या खोलीत? तिच्या मनात उत्सुकता दाटली. तिनं सहज खोलीत डोकावून बघितलं तर वैभव नाईट सूट घालून एका खुर्चीवर बसलेला दिसला.
समोर टेबल होतं आणि शेजारीच एका काचेच्या कपाटात विलायती दारूंच्या बाटल्या मांडून ठेवलेल्या होत्या. टेबलावरही दोन तीन बाटल्या आणि एक अर्धवट भरलेला ग्लास होता. भाऊजी तुम्ही? कधी आलात तुम्ही? आश्चर्यानं साक्षीनं विचारलं आणि ती सरळ खोलीत शिरली. अरे साली साहेबा, या आत या. तिला येताना बघून वैभवनं म्हटलं. तुम्ही आलात कधी? आल्याचं सांगितलं का नाही? मी आणि कामिनी खोलीत बोलत बसलो होतो. साक्षी उत्साहानं बोलत होती. मी थोड्या वेळापूर्वीच आलो. तुम्ही दोघी गप्पा मारत होतात, मग म्हटलं तुमच्या गप्पांमध्ये डिस्टर्ब नको. वैभवनं म्हटलं. तो अधूनमधून दारूचे घोट घेत होता. डोळ्यात दारूची धुंदी स्पष्ट दिसत होती.
हा फोन टाइम संपतो.
तरीही साक्षीला त्याच्याशी बोलायची इच्छा होती.
मला ऑफिसचं काम करायला लागतं.
तिनं विचारलं, जीजू तुम्ही दारू का पिता? दारू कुणी आनंदानं पित नाही साली साहेबा. माणसाच्या मनात खोलवर रुतून बसलेलं दुःख असतं. ते विसरण्यासाठी माणूस दारू पितो. त्याचे डोळे भरून आले होते. तो भावनाविवश झाला होता. त्याचं नाटक भाबड्या मनाच्या साक्षीच्या लक्षात आलं नाही. तीही भावनाविवश झाली. त्याच्याजवळ येत त्याचे अश्रू पुसत म्हणाली, प्लीज जीजू तुम्ही रडू नका. मला सांगा तुम्हाला काय दुःख आहे ते. तिला जवळ आलेली बघून वैभवनं तिच्या कमरेला मिठी मारली. तो खुर्चीवर बसून होता. इकडे कामिनी साक्षीची वाट बघत होती.
साक्षीची वाट
ती येते आहे की नाही हे तिला कळेना.
म्हणाली
म्हणाली होती सौरभ झोपला असेल तर परत येते. तिची वाट बघत असल्यामुळे तिला झोप येत नव्हती. बघून येऊ साक्षीच्या खोलीपर्यंत जाऊन असा विचार करून ती साक्षीच्या खोलीकडे निघाली. वैभवच्या खोलीत दिवा जळत होता आणि बोलण्याचा आवाजही येत होता. ती एकदम सावध झाली आणि झटकन खोलीत शिरली. समोरचं दृश्य बघून ती हादरलीच. वैभवनं खुर्चीवर बसूनच उभ्या असलेल्या साक्षीच्या कमरेला मिठी मारली होती. वैभवला कामिनी खोलीत आलेली दिसताच त्यानं साक्षीभोवतीचे हात काढून घेतले. वैभव काय करतो आहेस? अरे निदान माझ्या मैत्रिणी मैत्रिणीला तरी वासनेपासून लांब राहू दे. लाज नाही वाटती तुला? कामिनी ओरडलीच. साक्षी पाठमोरी असल्यानं तिला कामिनी दिसलीच नव्हती. साक्षी त्या आवाजानं एकदम दचकली. ओरडतेस कशाला? काय केलंय मी? वैभव ही ओरडला. बघ साक्षी, हे या वैभवचं मायावी रूप आहे. रडून भेकून सहानुभूती मिळवायची. रोज नवी स्त्री लागते यांना. मी कसं सहन करायचं हे? साक्षीला गदा गदा हलवत कामिनीनं म्हटलं. मला क्षमा कर कामिनी. अजाणता कामिनीनं साक्षीला पुरतं बोलूच दिलं नाही. ती म्हणाली, तू ही त्यातलीच एक व्हायची होतीस, थोडक्यात बचावलीस. हा आरडाओरडा रात्रीच्या वेळी शांत वातावरणात सौरभच्याही गेस्टरूम पर्यंत पोहोचला.
काय प्रकार आहे बघायला तो खोलीच्या दिव्याच्या आणि आवाजाच्या अनुरोधानं निघाला. चतुर आणि सावध कामिनीनं सौरभला येताना बघितलं. क्षणभर ती घाबरली. जर सौरभला वैभवच्या या कृत्याबद्दल कळलं तर छे छे, अनर्थ होईल. तिने पटकन निर्णय घेतला. काय झालं कामिनी? काय झालंय साक्षी? खोलीत येत सौरभनं विचारलं. अगदी शांतपणे सौम्य हसत कामिनीनं म्हटलं, काहीच नाही भाऊजी, वैभव आत्ताच आलेत आणि न जेवता झोपायचं म्हणतायत, तर मी त्यांना रागवत होते. एवढा वेळ दगडासारखी निश्चल झालेली साक्षी आता भानावर आली. एवढंच ना, मला काहीतरी वेगळंच वाटलं, आरडाओरडा ऐकण्यासारखं वाटलं, भास झाला असेल, सौरभनं म्हटलं. कामिनीनं वेळ मारून नेली. प्रसंग सांभाळून घेतला हे बघून साक्षीच्या जीवात जीव आला. तिनं केवढी मोठी चूक केली होती. रात्रीच्या वेळी दारू पीत असलेल्या अनोळखी पुरुषाच्या खोलीत जायची गरजच काय होती? काही भलतंच घडलं असतं म्हणजे? का तिनं वैभवला आपल्याजवळ येऊ दिलं? साक्षी, तुम्ही दोघं तुमच्या रूममध्ये जाऊन शांतपणे झोपा. रात्र खूपच झाली आहे, कामिनीनं म्हटलं. साक्षीनं कृतज्ञतेने कामिनीकडे बघितलं आणि काही न बोलता ती सौरभ बरोबर आपल्या खोलीकडे निघाली. वैभवला तिथंच सोडून कामिनीही आपल्या खोलीत आली. खोलीत येताच तिनं आपल्या अश्रूंना वाट मोकळी करून दिली. तिनं आपलं दुःख विसरण्यासाठी मैत्रिणीला आपल्याकडे बोलावलं होतं, पण तिचा नालायक नवरा मैत्रिणीच्याच अब्रूवर उठला होता. दुसऱ्या दिवशी कामिनीनं परतीच्या प्रवासाची दोन तिकीटं साक्षी व सौरभला दिली. तिला व वैभवला अचानक कुणा नातलगाच्या मृत्यूमुळे अहमदाबादला जावं लागणार होतं. तिनं सौरभची पुन्हा पुन्हा क्षमा मागितली. सौरभला रात्रीच्या प्रसंगाची कल्पना नव्हती आणि घरची माल मालकीनच मालक मालकीनच घरात नसतील तर त्या घरी राहण्यात अर्थ काय होता? साक्षीला मात्र आपल्या मैत्रिणीचं दुःख कळलं होतं. स्वतःचा साधा संसार आणि नवऱ्याकडून मिळत असलेला मान याची किंमत कळली.